N H seven T V News.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ हिंगणघाट महाविकास आघाडीचे गांधी पुतळ्यासमोर मूक आंदोलन. संपूर्ण महाराष्ट्रभर बदलापूर घटनेने हादरले असून त्याचे प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. विकृत पद्धतीचे मानवीय कृत्य झाले असून सुद्धा महाराष्ट्र सरकारतर्फे कठोर पावले उचलण्यात दिरंगाई का, हा प्रश्न निर्माण होते आहे, असे महाविकास आघाडीचे सरकारला प्रश्न विचारले जात आहे. काही दिवसा अगोदर बंगालमधल्या घटनेवर बीजेपी कार्यकर्ता व नेते रस्त्यावर उतरून आंदोलन करताना पाहायला मिळाले असून आज लाडली बहीण योजना राबवणारी बीजेपी सरकार बदलापूरच्या त्या दोन चिमुकलीच्या आरोपीला कठोर शिक्षेकरिता सुद्धा रस्त्यावर आंदोलन करायला का समोर आले नाही? यामुळे राज्य सरकारची दिरंगाई, स्त्री सुरक्षेत प्रश्न निर्माण व राज्य सरकारची कमतरता पाहायला मिळत आहे, असे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे मीडियासमोर मांडण्यात आले आहे. मूक आंदोलनात महिलांचा आक्रोश, राज्य सरकारवरती नाराजी व्यक्त करण्यात आला असून आंदोलनाला महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन एच सेवन न्यूज करिता उपसंपादक करीम खान.
आज आम्ही इथे सर्व महिला आणि पुरुष महाविकास आघाडीतर्फे बदलापूर इथे झालेल्या सर्व बदलापूर इथे झालेल्या दोन चिमुकल्या मुलींवर, जे एकदम नामवंत शाळा होती, त्या शाळेमध्ये त्या दोन मुलींवर अत्याचार झाला, लैंगिक अत्याचार झाला, त्याबद्दल निषेध नोंदविण्यासाठी आम्ही इथे सर्वजण जमा झालेलो आहोत. माझं आमच्या सर्व महिलांकडून आम्हाला एकच सांगणे आहे की आज बदलापूर इथेच नाही तर महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी महिलांवर, मुलींवर अत्याचार होत आहे आणि शासन कुठेतरी झोपलेले दिसत आहे. एकीकडे आपण सांगताय, शासन सांगतंय की आमच्या सर्व महाराष्ट्रातल्या बहिणी या लाडक्या बहिणी आहे आणि त्याच लाडक्या बहिणीच्या आज सुरक्षा सुव्यवस्थेत ही व्यवस्था ही ऐरणीवर टांगल्या गेलेली आहे. मग आपण कुठे समजायचं का तुमच्या लाड-, लाडक्या बहिणी सुरक्षित आहे? आम्हाला तुमचा पैसा नको, आम्हाला तुमचं काही कुठल्या योजना नको, आम्हाला फक्त आमच्या महिलांची सुरक्षा ही, ही असली पाहिजे, एवढंच आपण स-, सर्व शा-, महिलांकडून शासनाला आमची सर्वांची मागणी आहे. आणि जे, अ, आज आम्ही नवीन एक घटना ऐकली की नाशिक येथे सुद्धा एक, अ, कोचिंग क्लासमध्ये मुलींवर काही, अ, म्हणजे लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे. पण, अ, याच जेव्हा वारंवार घटना घडत आहे तर शासन कुठेतरी या, अ, सगळ्या अत्याचारांवर, अ, या क्रिमिनल, अ, वर, अ, क्रिमिनलवर, अ, कु-, कठोर शासन, अ, शिक्षा देत नाही आहे. तर आमची सर्वांची मागणी आहे की स-, कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. फाशी शिक्षेची शिक्षा द्या किंवा याच्यापेक्षाही जास्त कुठली मो-, कठोर शिक्षा देण्यात येत असेल तर ती दिली पाहिजे.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।